मारा करतोय तो बोरवाडी संघाकडून दीपेश याला. सुंदर चेंडू दीपेश याला. बघूया दीपेश काय करतोय ते. सुंदर चेंडू कटवलेला आहे, बघूया. आणि झेलबाद दीपेश याचा फर्निचर उद्ध्वस्त झालेला आहे, त्याचीच भाषा त्याला समजा. पहिला हादरा मान्याच्या स्वरूपात एक उत्तम फलंदाज. पुन्हा एकदा कौल टाकला चेंडू, एक धाव पूर्ण. दुसरा धाव पाहूया. मला जवळपास चेंडू सीमापार, चौकार आणि हा चौकार. पुन्हा एकदा राहुल तयार. ऑफस्टंपच्या बाहेर टाकला चेंडू, बॅट्समॅनला काही कनेक्ट करता आला नाही, परंतु हलकीशी कट घेत किपरच्या मागे जात एक चेंडू गोळा करतात ते. पुन्हा एकदा अनिल, अनिल टू विजय, हलकासा चेंडू मात्र अपील पंतांकडून, परंतु पंतांवर त्याचा काही परिणाम नाही. आणि या दरम्यान मात्र एक धाव पूर्ण. आणि अशा पद्धतीने आणि आता पुढचा चेंडू राहुल यांच्यासाठी. राहुल थोडंसं लेगला हवेत टाकला चेंडू, पाहूया. आणि हा बाद, राहुल बाद, विजय बाद, राहुल बाद झालेला आहे. धर्मेश त्याला वाटतं खूपच ऑप्शनच्या बाहेरचा चेंडू, पण त्यांनी वाईट घोषित केलेला आहे. पुन्हा एकदा संदीप, हो रिवर्स मारण्याचा प्रयत्न, वाटतं पुन्हा एकदा ऑप्शनच्या बाहेर लेग वाटतं रिवर्स खेळण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे प्रश्नच नाही. हा वाईटची अपील करणंही मला वाटतं चुकीचं ठरेल. पुन्हा एकदा अंपायरचा चांगला निर्णय. पुन्हा एकदा वाईट आमच्या बाहेर टाकला चेंडू, पाहूया वाईट होतो का नाही. तो खूप सुंदर असं ऑप्शन करतात. मला वाटतं हा आता मात्र थोडीशी दिशा बदलली चेंडूला. तो संदीप पुन्हा एकदा, संदीप तयार, तो धर्मेशांना पाहूया. पुन्हा एकदा तोच चेंडू टाकला होता, मला वाटतं हा स्ट्रेट ड्राईव्ह चेंडू अहो, पण तो उत्तम फिल्डिंग, उत्तम फिल्डिंग. काय नाव? नितेश याचा खूप पाहूया. संदीप टू विजय, पुन्हा एकदा ऑप्शन मला थोडं हलका टर्न दिला आपल्याला चेंडू आणि एक धाव पूर्ण. आणि थोडंसं मला वाटतं आपल्या फिल्डिंग क्षेत्ररक्षण मिसिंग झालं असं मी नाही म्हणणार, कारण की नक्कीच चेंडू त्यांच्या दुसरा चेंडू संदीप यांचा. पुन्हा एकदा आपल्याला चेंडू हवेत आहे, समोर झेल होतो का? दोन फिल्डर धावतायत, झेल होतोय बघा नाही, परंतु किपर यांना काही झेल घेता आला नाही, खूपच अंतर होतं, मात्र एक धाव घेण्यासाठी नाही वाचू शकले ते. ही सुद्धा हो ऑप्शनच्या खूप झाला चेंडू आणि वाईट हे सुद्धा वाटतं. पुन्हा राजू टू धर्मेश, ओ त्रिफळ अचित धर्मेश त्रिफळ झाले ते धर्मेश. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते ती राजू यांची बोराड संघाकडून. पुन्हा एकदा राजू टू मयुराना संघाकडून पुन्हा एकदा राजू टू मयुराना. माझं थोडंसं ऑफ ऑफला जाऊन खेळण्याचा प्रयत्न केला होता. एक धाव पूर्ण, दुसरा धाव करण्याचा प्रयत्न, दुसरी धाव पूर्ण, तोपर्यंत चेंडू आला आहे आणि हा एक पुन्हा मयुराना मनात हलका टाकला चेंडू, ऑफ टाकला चेंडू, एक धाव पूर्ण. उत्तम अशी ही क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ती बोराड संघाकडून, कुठेही मिसळून दिसत ऑप्शनच्या बाहेर आणि पुन्हा घुसून मारण्याचा प्रयत्न, एक धाव पूर्ण. मला वाटतं प्लेअर कोणी आले नाही, पुन्हा दुसरा करण्याचा प्रयत्न पाहू होतो का आणि पुन्हा एक वाटतं थोडीशी मिसफील्ड, परंतु दोन धावा मात्र पूर्ण आणि एकूण धाव संख्या 17 18 18. फायनल औषध ऑप्शनच्या खुल्या टाकला चेंडू वाईट गोदावा. एकूण धावसंख्या 1 4 गोलंदाज कंपल्सरी. हो थोडासा स्लोवर येऊन टाकला चेंडू, बॅट्समॅनला काही कळला नाही. तयार विजय ना, विजय तयार. हलका चेंडू बाहेर सिक्स होतो आणि हा झेल खाली आलेला ते वाटतं. ओ सुंदर झेल पाहायला मिळालं. पुन्हा एकदा हा गोल होतो विजयांचा आणि हा माझा सिक्स. हॅलो हॅलो सिक्स मारला दिनकर मोरे कुठे आहे? सिक्स हा खणखणी षटकार भविष्य आपण अपेक्षा करूया. पुन्हा एकदा लॉंग वाले चेंडू बाउंड्री बघा, एक धाव पूर्ण, दुसरा करण्याचा प्रयत्न आणि गोल. मला उत्तम अशी फिल्डिंगचा नजरा. पुन्हा एकदा तयार आणि आता आपण अपील आणि बाद. पुन्हा एकदा
आणि हा अवांतर धाव मिळालेली आहे. शिरत पुढचा चेंडू घेऊन संदीप तयार. संदीपने टाकला चेंडू तटवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो का चेंडू बॅटच्या पल्ल्यात आला नाही आणि हा एक धक्का मिळाला रनआउटच्या स्वरूपासाठी. आता किती योगदान करते संदीप याचा पुढचा मारा सोबत खेळण्यासोबत एक सुंदर टोलले चेंडू ती सीमे रेषे पार आणि हा खणखणीत चौकार.
आता शेवटचा चेंडू सुबोध यांना चेंडू नक्कीच फुटबॉल प्रमाणे दिसत आहे, कारण की त्यांनी पहिल्याच चेंडू चौकार लगावलेला आहे. पाहूया पुढच्या संदीप याचा पुढचा चेंडू सुबोध खेळण्यास तयार. सुबोध तटवण्याचा प्रयत्न केला, परंतु यष्टीचित होण्याची अपील केलेली होती, परंतु पंचाने ती दाखल्याचा पुढचा चेंडू पाहूया आणि हा अवांतर चेंडू उभा करणं गरजेचं आहे. संतोषाचा पुढचा चेंडू प्रतीक खेळण्यास तयार, प्रथम तटवण्याचा प्रयत्न केला, परंतु चेंडू काही त्यांच्या पल्ल्यात आला नाही आणि निर्धाव चेंडू म्हटला तर एक संतोषाचा पुढचा चेंडू प्रतीक खेळण्यास तयार, प्रथम तटवण्याचा प्रयत्न केला, पुन्हा एक निर्धाव चेंडू. मी म्हटल्याप्रमाणे करतात आणि ते फलंदाजाला चकवतात. संतोषाचा पुढचा चेंडू प्रतीक आतमध्ये घुसून मारण्याचा प्रयत्न, परंतु अजून एक निर्धाव चेंडू आणि हे तीन निर्धाव चेंडू सलग संतोषाने पुढचा चेंडू कशा प्रकारे टाकतात ते नक्कीच सेम चेंडू टाकण्याचा प्रयत्न करतील. संतोषाचा पुढचा चेंडू आणि त्याने पुन्हा सेम चेंडू टाकला आणि धावचित्त झालेले आहेत, शिल्लक आहेत. सुबोध यांनी रिव्हर्स मारण्याचा प्रयत्न केला, उडायला झेल पाहूया, झेल बाद होतेत का, परंतु हा झेल सुटलेला आहे. एक धाव तर रोखू शकले नाही, एक धाव निश्चित मिळाली आहे. पाहूया दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न होतोय का, परंतु धावचीत संदीप माने धावचीत झालेले आहेत. अशा प्रकारे एक सुबोध यांनी मागील चेंडू त्यांनी रिव्हर्स मारला होता, पुढचा चेंडू कशा प्रकारे खेळते सुबोध. सचिन यांच्या पुढचा चेंडू पुढे सरसावून मारला चेंडू, लॉंग ऑनच्या दिशेने चेंडू गेला, एक धाव तर निश्चित आणि हा गचाळ क्षेत्ररक्षण आणि गचाळ क्षेत्ररक्षणाचा फायदा मिळाला तो शिरवली संघाला आणि चौकार मिळालेला आहे संघाकडून. संदीप माने यांच्या यातून उडालेला झेल पाहूया, झेल घेतात का आणि पहिला साजरा मिळाला आहे नितेशच्या स्वरूपात बोरवाडी संघाला आणि शिरवली संघाला सावेंच्या तडवण्याचा प्रयत्न केला, परंतु निर्धाव चेंडू. सुंदर पुढचा चेंडू संदीप आता संदीप यांनी टाकला चेंडू, अविनाश खेळण्यास तयार, मारण्याचा प्रयत्न केला, परंतु पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू. अतिशय सुंदर अशी गोलंदाजी आपल्याला पावलांचा रन त्यांनी टाकलेला चेंडू अविनाशाने खेळण्यास तयार, मारण्याचा प्रयत्न केला, ऑफ साईडने मारला चेंडू आणि हा सुंदर असा चौकार आपल्याला पाहायला मिळाला आहे. तर याचा पुढचा चेंडू संदीप यांनी टाकलेला चेंडू, अविनाश खेळण्याचा प्रयत्न, तटवला चेंडू, पाहूया थोडंसं गचाळ असं क्षेत्ररक्षण झालेलं आहे ते संदीप मानेकडून आणि त्यांच्या या चुकीची शिक्षा म्हणून एक रन मिळाली. तो आता गरज आहे अशा क्षेत्ररक्षणाची. संदीप आता पुढचा चेंडू राहुल याने एक धाव तर निश्चित तटवून काढलेली आहे. सुबोध गोलंदाजी टाकण्यात तयार, सुबोध यांनी पंचाकडे दाद मागते, परंतु राहुल यांनी सुंदर इशा तटवून एक धाव काढलेली आहे आणि टप्प्यावर असतो सुबोध याचा पुढचा चेंडू आणि हा निर्धाव चेंडू. मी म्हटल्याप्रमाणे त्यांचा दोन चेंडू म्हणून एक धाव खर्च केली आहे सुबोध यांनी. सुबोध यांचा पुढचा चेंडू अविनाश खेळण्यास तयार, मारण्याचा प्रयत्न केला, ऑफ साईड दिशेने मारला चेंडू पॉइंटला, एक धाव तर निश्चित मिळेल. पाहूया दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न होतोय का बोरवाडी संघाकडून, परंतु एकच धावेवर समाधान मान. सुबोध पुढचा चेंडू टाकण्यास तयार, सुबोध टाकला चेंडू, राहुलने तटवला चेंडू, उडाला झेल, पाहूया झेल होतोय का, आगी चौकार जातोय, परंतु हा झेल सुटलेला आहे आणि दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, पाहूया तिसरी धाव मिळते का आणि हा चौकार घोषित केला तो लाईनमॅन याने. अतिशय सुंदर कामगिरी पार पाडते ते लाईनमॅन.
टाकण्यास तयार. सुबोध याचा चेंडू राहुल खेळण्यास तयार, परंतु सुंदर असा ऑफ ब्रेक त्याला मिळालेली उसळी पाहता आणि धावसंख्या झाली ती बोरवाडी संघाच्या. सुबोध याचा पुढचा चेंडू राहुल आतून घुसून मारण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु बॅटची कडा घेऊन गलीमध्ये गेलेला चेंडू गलीमध्ये सुरेख असा क्षेत्ररक्षण झाले क्षेत्ररक्षकाकडून आणि 2 षटकाची गरज आहे बोरवाडी संघाला. पुढचा चेंडू टाकण्यास गोलंदाज तयार. त्यांनी टाकला चेंडू, खेळण्याचा प्रयत्न पण तटवला चेंडू. एक धावता निश्चित मिळेल. क्षेत्ररक्षण चेंडूच्या जवळ आणि सुंदररित्या क्षेत्ररक्षण केलं आणि एकच धावाचं समाधान मानावं लागेल ते घेताना आला तो फलंदाजांना. पाहूया धर्मेशाचा पुढचा चेंडू अविनाश खेळण्यास तयार. धर्मेशने टाकला चेंडू, सुंदर यॉर्कर रीतीचा चेंडू आणि धावचीतचा चान्स होता, परंतु तो काही चान्स. आता पुढचा चेंडू राहुल खेळण्यास तयार. धर्मेशाने टाकला चेंडू, सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू. राहुल यांना तो चेंडू काही कळलाच नाही. चेंडू राहुल खेळण्यास तयार. 15-20 बॉलांचा धर्मेशने टाकला चेंडू, राहुलने तटवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु यष्टीरक्षकाला तो चेंडू अडवता आला नाही. एक धाव निश्चित मिळाली आहे. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न पाहूया, तिसरी धाव मिळते का, परंतु तिसरी धावसाठी कोणतीही जोखीम घेतलेली नाही ती फलंदाजाने मिळते, कारण की कुठलीच जागा देत नाही फलंदाजाला त्या चेंडूवरती चौकार किंवा षटकार खेचण्याची. आणि त्रिपाळीचित केलेला आहे राहुल यांना आपले शिरवली संघासाठी फार मोठा. पाहूया कशा प्रकारे आता संतोष पवार सामना करतील ते धर्मेश. आता धर्मेश पुढचा चेंडू संतोष पवारने खेळण्याचा प्रयत्न, परंतु सुंदररित्या तटवून यॉर्कर चेंडूला एक धाव मिळालेली आहे ती संतोष पवार यांना. आणि 3 माने यांचा पुढचा चेंडू, वैयक्तिक दुसरं षटक. पहिल्या षटकामध्ये त्यांनी फक्त 6 धावा खर्च केल्या होत्या. बजावते ते संदीप माने. संदीप यांचा पुढचा चेंडू निर्धाव चेंडू. चेंडू खेळणं अवघड जातं फलंदाजाला. पुढचा चेंडू टाकलाय, शॉर्ट पिचचे चेंडू, परंतु अवांतर. संदीप यांनी टाकला चेंडू, संतोषने मारण्याचा प्रयत्न केला, उडाला झेल. पाहूया झेल होतं का, दीपेश माने झेल खाली नाही. नक्की थोडा ताळमेल गडबड वाढली होती, परंतु त्यांनी आपला नूर बदललेला आहे. आणि पुढचा चेंडू अविनाश तटवला लेग साईडच्या दिशेने, एक धाव तर निश्चित मिळेल. क्षेत्ररक्षक सुरेख असा क्षेत्ररक्षण केलं, परंतु 2 धावा काही तो रोखू शकला नाही. सुंदर डोंगर पार करतील. संदीप आता पुढचा चेंडू अविनाशला यॉर्कर रीतीचा चेंडू, एक धाव तर निश्चित मिळालेली आहे. पाहूया दुसरी धाव मिळते का, परंतु दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न देखील केला नाही तो बोरवाडी संघाने, कारण की सुंदर असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला योगदान देते. संदीप आता पुढचा चेंडू खेळला, संदीप तयार. संदीप आणि सुंदररित्या तटवला चेंडू ऑफच्या दिशेने आणि लॉंग ऑफला तो सुंदररित्या क्षेत्ररक्षकाने चेंडू अडवलेला आहे. आणि अविनाश किती धावा पटावते ते. आणि संदीप आता पुढचा चेंडू अविनाशने मारला चेंडू, चेंडू सोबत बॅटनं देखील त्यांची साथ सोडलेली आहे आणि एकच धावेवर समाधान म्हणावं लागेल ते अविनाशांना.
पानसरे पुढचा षटक घेऊन तयार. शेवटचा षटक त्यांनी टाकला चेंडू, सुंदररित्या टाकला चेंडू, परंतु तितक्या सुंदररित्या तटवला चेंडू अविनाशाने आणि गचा क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं ते क्षेत्ररक्षकाकडून पण पाठवून सुंदररित्या बॅकअप मिळाला क्षेत्ररक्षकाला आणि हा 2 धावा काही रोखू शकले नाही शिरवली संघ. अविनाश खेळण्यास तयार. तुषार टाकला चेंडू, सुंदर चेंडू, अतिशय उसळी घेतलेला चेंडू. बॅट्समन थोडी नोची दाद मागते, परंतु गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळालेली आहे ती पानसरे, तुषार पानसरे. पाहूया तुषार याचा तिसरा चेंडू. अविनाश कशा प्रकारे खेळतोय, सुंदर इथं टाकलेला चेंडू आणि नो म्हणून घोषित केलाय तो पंचाने. अविनाश याचा पुढचा चेंडू, अविनाश सामना करण्यास तयार. तुषार याचा पुढचा चेंडू अविनाशने मारण्याचा प्रयत्न केला, उडालेला झेल पाहूया, झेल खाली आहे क्षेत्ररक्षक आणि सुंदर असा झेल घेतलेला आहे तो संदीप माने याने. आणि हा पुढचा चेंडू तुषार याचा पुढचा चेंडू खेळण्यास संदीप तयार आणि हा अवांतर धाव मिळाले ते वाईडच्या स्वरूपात आणि धावसंख्या झालेली आहे ते 28 धावा. डावखुरा फलंदाज संदीप. तुषार याचा पुढचा चेंडू टाकलेला चेंडू संदीप तटवण्याचा प्रयत्न केला, परंतु निर्धाव चेंडू. अतिशय सुंदर, हा फार महत्वाचा चेंडू आहे या सामन्यातील. या चेंडूवर फार काही निर्भय करतोय आणि याचा पुढचा तुषार पुढचा चेंडू निर्धाव चेंडू आणि जवळपास बोरवाडी संघ तुषार याचा शेवटचा मध्ये 10 धावांची गरज आहे ती बोरवाडी संघाला. तुषार उंचपुरा गोलंदाज, शेवटचा चेंडू पाहूया कशा प्रकारे संदीप तटवतो आणि पुन्हा एक निर्धाव चेंडू. अतिशय सुंदर असं विजय संपादन केलं तो शिरवली संघाने. शिरवली संघाचे मनपूर्वक आभार. मोरे साहेब यांच्याकडून आपल्याला 200 रुपयाचं जे पारितोषिक आलेले आहे ते कर्णधारे कृपया कॉमेंट्री मंचाजवळ येऊन कलेक्ट करावे. शिरवली.